नमस्कार. काल बिहार विधानसभेचा निकाल लागला त्यावेळेस काही लोकांना आश्चर्य वाटलं, परंतु आश्चर्य वाटण्यासारखी कोणतीही परिस्थिती नव्हती, कारण निवडणुकीचा जो प्रचार चालू होता त्या प्रचारादरम्यान आपल्या देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्री यांनी स्पष्टपणाने सांगितलं होतं की NDAला प्रचंड बहुमत मिळणार आहे, 2/3 मेजॉरिटी आम्हाला मिळणार आहे आणि इथं आम्ही क्लीन स्वीप करणार आहोत, हे त्यांनी स्पष्टपणाने उघडपणाने सांगितलं होतं. तशाच प्रकारची घोषणा किंवा तशाच प्रकारे त्यांनी महाराष्ट्रामध्ये सुद्धा सांगितलं होतं. तुम्हाला आठवत असेल, महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस आपल्या देशाचे पंतप्रधान यांनी शिवाजी पार्कमध्ये एक रॅली घेतली होती त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की मी या ठिकाणी प्रचारासाठी आलेलो नाही, तर मी या ठिकाणी जे आमचं सरकार बनणार आहे त्या सरकारच्या शपथविधीचं निमंत्रण द्यायला मी आलेलो आहे. त्याचप्रमाणे काल त्यांनी बिहारमध्ये पण प्रचाराच्या रॅलीमध्ये त्यांनी सांगितलं होतं की शपथविधीची तयारी करा, कारण या ठिकाणी NDAचं सरकार प्रचंड बहुमताचं बनणार आहे आणि आजपर्यंत जेवढं आम्हाला बहुमत मिळालं नाही त्यापेक्षा जास्त बहुमत आम्हाला मिळणार आहे. म्हणजे थोडक्यामध्ये काय आहे की ह्याच्यामध्ये कुठेही कोणाच्याही मनामध्ये शंका असण्याचं कारण नाही की या ठिकाणी NDAला बहुमत कसं मिळालं.